तर आज आम्ही आलोय जिंतीला. ब्लॉग काही घेतला नाही येताना, डायरेक्ट इथं आल्यावरच घेतलाय. आणि आंब्याचे आंबे बघायला गेलतो. आंब्याला काय ह्या वर्षी आंबा लागलेला नाही. एक स्वीटीचा आणि एक शंभूचा आंबा आहेत, म्हणजे झाड आहेत.
राजा, राजा,
ही बहुतेक शंभूचं झाड आहे. तुमचंच आहे ना शंभू? पण आंबा नाही की एक पण.
राजा,
सुरुवात झाली वे, म्हणजे सगळ्यांचा आंबा झाल्यानंतर लागतात का आंबा? सगळ्या झाडाच गेल्यावर. त्या शेवटच्या झाडाला एक हाय शेवटच्या, त्यालाच नाही म्हणलं बघावं दिसतंय का एखादा, पण आंबाच नाही. आणि ताई नाहीत घरी बघा, तर त्याच्यामुळे सगळी बाहेरच बसल्यात. त्यांनी पण इकडं बसल्यात, सागर पण, शंभू, कृष्णा, मी आणि पिहूला पण तिथंच ठेवले. आणि आता आम्ही आलो रानात इकडं. ताई गेल्यात गावात, तर गावात नाही येते म्हणल्या, तर येत असते ताई आता. काय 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 म्हणतोय कोणाच काय नको आहे बाबा.
ते बघ आंब दोन
हो दोन, पण ह्याचा आंब्याचा आंबा आहे तिकडं बी. गोड आंबा नाही की.
गोल नाही.
ही गोड आहे आंबा ही पण, आणि पलीकडला पण आंबाच दिसेना. चला आपलं जाऊ घरी, आत्या कधी ती वाट बघू.
मम्मी, ती तोलायचं आणि झाकून ठेवायचं गलात, आणि झाकून ठेवलं लगेच टिकला.
हो हा चिक्कूल आहे तिकडं जाऊन. शंभू, आंब्याला आंबा नाही तर पण नारळाला नारळ आहेत.
कुठे?
मला गावा यायचं काढायला. बघा नारळ ह्यांना काढायला लावते आता मी. काय पिवड्या, काय काय तो कुकू, काय झालं पिवड्या? ह्यांनी पण गेलं बघा गावात, आम्हाला इथंच सोडून, शंभूला, मला आणि पिहूला. आम्ही बसलो इथंच. आता वाट बघत कधी येतात काय माहित नाही काय.
ती ती तिकडे गेले.
आणि शंभू गेलेत पण रानात फिरायला, रान बघून येत असते. तर चला बघू कधी येतात ह्यांनी पण, हे का नाही पिवड्या? आणि बघा इथं बिस्किट इथे होती, अशी बांधून ठेवली ती भांड्याची घासण बिस्किट.
मी आणि मी तिथे गेलो,
आणि कृष्णा गेला त्यात बिस्किट दिसली, मग या दोघांनी बिस्किट खाल्ली बसून बसून. काय नाही
तिथं तिथं पिशवी होती.
पिशवीत बांधलेली होती बिस्किट पुडा होता फोडलेले, आहे का नाही? ए काय करताय का तुम्ही दोघ?
मम्मी तिकडे बघ.
सगळं पाणी लावलं खाली दिवाणाच्या झाडाला गेलं गुलाबाला पाणी. तुम्ही गाव बसलाय तिकडं, या की मग इकडं. हे आत्या मारीन की आल्यावर सगळं प्यायचं पाणी नाश केलं तुम्ही. नळ बंद कर कृष्णा. कसं आत्या मारती आता, मारू दे मारू दे दोघांना आत्याने.
आले आली गाडी आली गाडी आली. कशी बघती गाडीला.
मला पप्पांनी कुलकुल आणले.
तू सांगितलं होतं कुरकुरा नाही.
खरंच सांगितलं होतं.
कोण आहे पण गाडीत?
सागराच्या
सागरराजा नाही, पप्पा, वहिनी, आत्या आणि मामा असते.
आणि आत्या अरे वहिनी.
वाव, बघ पप्पाने काय आणलंय. बघ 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 बघ. पप्पाला मी खायला आणाय सांगितलं होतं म्हणतोय.
पाण्यात काय केलंय?
बघा की काय केलंय.
पाण्यात काय? हा? चला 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 चला.
आते आत्या आत्या पान कुठे गेले बघ.
अय्यो, आग आग. आली बाबू तू, आली तू.
आत्या पान कुठे गेले बघ.
आग, कुठे गेलं पाणी?
अगाय ह्यांनी दोघांनी तेवढी ते रिकामे केलं.
अरे काय जारचं पाणी आणलं होतं, ते फिल्टरचं पाणी आणलं होतं.
हो, फिल्टर होतोय.
हा तुम्हाला झालं असतं. काय का नाही पिवड्या? हा, काय झालं ग बाबूला? झालं कमी?
आपण सकाळी ही केलं, त्याला फोडलं.
काय हा ना, झालं कमी. ओके, यांचं कसं चाललंय? गार पिऊ नको तात्या, बर्फ नको पिऊ. तू नाही मशे, तू हाय की इथं चिपकीलं माझं.
<laughs> का लेकराला म्हणताय तसं? सुटी लांब गेल्यावर कळन काय म्हणाव.
मग काय तर तेवढ्या कशी हसती. बघू तुझ्या बोटाला काय झालं बघू.
दाखव दाखव बाव, दाखव वहिनीला.
भाऊ भाऊ दाखव, भाऊ दाखव.
दाखव दाखव दाखव, कुठे झालाय बाव?
दाखव दाखव.
हा बघ.
वरण बी बाळा. बघ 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 बघ, कुठे कुठे कुठे.
तू कोणती आता?
पिवड्या काय करती?
ते अंड्याची पोळी करू लागती मला.
अंड्याची पोळी वय.
हा,
<laughs> आम्ही अंडी ताईंच्या घरात सगळ्या घरात शंभर मी अंडी हुडकत होतो. ह्या डब्यांमध्ये बघितलं, तिथल्या डब्यांमध्ये बघितलं, शंभूनी खालच्या बघितलं तोपर्यंत.
सगळं डबा उचकलं. मग ते कोण घरात धडपड धडपड करतंय? आव आव. हा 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 हा
अहो आम्ही कशा हिशोबा गेलो माहिती का? तुम्ही अंडी तिथं कप्प्यात ठेवता, त्याच्या ह्याच्यावर गेलो.
हा हा. घरात येऊन बघते तर ही डबा ही उचकतय, ही तर एक उचकतय, तिथे एक उचकतय. म्हणलं काय चाललंय नेमकं?
मग सांगितलं तुम्ही फ्रीज मध्ये आहेत.
कोण बाबू? हा.
फ्रीज मधली अंडी आणली आणि उकडायला टाकलेत मी पातेल्यात. आणि शंभूला खायची अंड्याची पोळी.
वाव. हा नको, ही नको आता पाकाड होती.
पिवड्या मधी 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 करते. होय पिवड्या, अंडी उकडले असते का?
मी पण करते.
काय पाणी वतावं लागेल त्याच्यात. आयो खाऊन दाखवते.
उलटाने नाही पलटायची, उलटाने डायरेक्ट.
पिहू,
हाय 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 माझ.
ए पिहू.
हा
थांबा तेल सोडून.
हा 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 भाजून तिकडून हात घालता येणार.
I I तुटली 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 ताई. आयशा तुटली की आव.
कस काय सुटली काय माहिती.
ते पसरून नाही केलं त्याच्यामुळं. बरे असू द्या, तोडूनच खायची तिला.
तोडूनच खायची पण चांगली व्यवस्थित व्हावं झालं.
हा.
इथं इथंच इथंच द्यायची खायला अशी.
इथं पिहू आणि कृष्णा झोपली बघा. आणि पाऊस पण यायला लागले बाहेर आता. चटई जरा अलीकडे वडती आणि ताई बनवते तिकडं स्वयंपाक. ताई करते चपात्या. होय
लाईट गेली, वार पाऊस आला त्याच्यामुळं.
हा पाऊस येतोय.
हम्म.
लेकर झोपली गारव्याला.
चांगली झोपली थंड हवेला.
अहो ती कोंबडी कापलेली केव्हा शिजायची?
शिजायची आता मला कोथमीर नीट करून द्यायची, खोबरं फुटाणं नुसतं ठेवलं इथं आणून ती नीट करून द्यायचं, लसूण सोलून द्यायचा.
मला हे दोन लेकरं हालू देत नव्हते, आवळून धरून झोपले होते.
हा
हा तीच की अलीकडे वडा की वडा वडतात का?
काय घेत नाही दिले कारण त्याच्यामुळे मी विचार.
हा पाऊस यायला लागला.
ग अशी तीस तोळ्याची माळ होती ग, तीस तोळ्याची ग माझा ग.
कोणच्या लेकराला झोपवताय?
हा कंटिन्यू ग बसा.
ए झोप लागली पूजा, तू काय व्हिडिओ बनवते?
मामा गाणं म्हणा.
हा, साजन मेरे प्यार की लढाई में
तुम्ही बी आला कॅमेरा धरून.
गई चूड़िया कलाई में, कलाई में मैं निकला
सीट शंभू बी आलं कॅमेरा घेऊन.
तात्या
गड लेके.
ग बस दोन दिवस.
काय होतंय?
झोपीत आहे मी, ही मला गाणी म्हणायला होतात आता.
हा
मामा किती गाड झोपल्यात माहिती का तुला? हा ग बस. हा
मैं निकला वो गड्डी लेके, ते दिल छोड के न जाओ पिया. खोबरं झोपवती काय की मला फक्त.
अगं मिक्सर काय तर का?
मैं उत्ते दिल छोड छोड के न जाओ पिया.
ती बॅकग्राऊंड म्युझिक होत.
कुठलं गाणं म्हणून सांग.
मला चलो छैया छैया छैया.
ताई
तो तुझवाला भैया भैया भैया.
तर इकडे ताईंनी केले पाणी चालू. आता ताई पाणी भरतात.
मी नाही चालू केलं, तुझ्या भावाने पाणी चालू केलंय, मी बसली या.
मग हा भाऊ गेला तिकडं खाली अंधारात. अहो कसला अंधार आहे.
<laughs> आता रात्रीचे अकरा वाजल्या.
ताई इकडं पाणी भरत्यात, भाऊ तिकडं खाली गेल्यात.
मग अशा अख्खा ड्रम मोकळा केलता.
आता केलता हा, त्याच्यामुळेच भरायचं नाही तर रात्रीच पाणी भरलं होतं सगळं. किती उशीर झाला तरी पाणी चालू आहे.
कसलं फास्ट पाणी येतंय, दिसतंय.
नाही.